शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisan मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, अलीकडेच डाळिंबाच्या आंबे बहारची सुरुवाती झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी छाटणी करून ethrel फवारणी देखील केलेली आहे. परंतु अजूनही काही शेतकऱ्यांची छाटणी देखील बाकी आहे आणि ethrel फवारणी करणे देखील बाकी आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छाटणी व्यवस्थापन, छाटणी करताना कुठली काळजी घेतली गेली पाहिजे, छाटणी करत असताना पेन्सिल काडी ठेवायची का रिफिल काडी ठेवायची, त्याचबरोबर ethrel फवारणी करत असताना कुठली काळजी घ्यायची आहे जेणेकरून चांगली पान गळून पुढे आपल्याला चांगली मादी कळी मिळणार आहे, या संदर्भातील सर्व माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आपण आपल्या Agro Kisan या युट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, डाळिंब पिकामध्ये छाटणी व्यवस्थापनाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे. जर आपण छाटणी न करताच जर ethrel फवारणी करून पुढचे बहार व्यवस्थापन चालू केले तर आपल्याला 90% मादीकळी आणि सेटिंग ही शेंड्याकडे मिळत असते आणि शेंड्याकडे मिळालेली सेटिंग आणि मादीकळी हिला कधीच आपल्याला साईज ही भेटत नसते आणि त्याचा थेट परिणाम हा आपल्या उत्पन्नावरती होत असतो. त्यामुळे जर आपण छाटणी करून जर ethrel फवारणी करून पुढचे बहार व्यवस्थापन केले तर आपल्याला सेटिंग ही आतमध्ये मेन स्टंपला मिळत असते आणि मेन स्टंपला मेन काडीला मिळालेल्या सेटिंगची आपल्याला साईज देखील चांगली मिळत असते. त्यामुळे मित्रांनो, बहार व्यवस्थापनाला सुरुवात करत असताना छाटणी करूनच आपण ethrel फवारणी केली पाहिजे. परंतु मित्रांनो, व्हिजिट करत असताना बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की सर, आधी छाटणी करायची की आधी ethrel फवारणी करायची? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर हे आपल्या भौगोलिक परिस्थितीवर, वातावरणातील परिस्थितीवर आणि आपल्या जमिनीच्या प्रकारावर अवलंबून असते. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण बघू, जर आपल्या इथे वातावरणामध्ये 60% वरती आर्द्रता असेल, पाऊस येणार असेल किंवा पाऊस आलेला असेल, मातीमध्ये ओलावा असेल, आपली जमीन ही काळी ते भारी जमीन असेल तर अशा वेळेस आपल्याला आधी ethrel फवारणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला छाटणी करायची आहे. मित्रांनो, असं का? ज्यावेळेस आपण छाटणी करत असतो आणि छाटणी केलेल्या भागापासून जे काही मागचे डोळे असतात ते पुढच्या 3, 4, 5 दिवसामध्ये फुटायला सुरुवात होत असते आणि त्यावर जर आपण ethrel फवारणी केली तर ते डोळे जळण्याची शक्यता असते आणि त्याचा थेट परिणाम आपल्याला येणाऱ्या मादी कळीवरती होत असतो. तर त्यामुळेच आपल्याला जर वातावरणामध्ये 60% वरती आर्द्रता असेल, मातीमध्ये ओलावा असेल, जमीन काळी असेल, भारी असेल आणि जर पाऊस आलेला असेल किंवा येणार असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आधी ethrel फवारणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर छाटणी आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर या उलट जर वातावरणामध्ये आर्द्रता 30% कमी असेल, वातावरण पूर्णपणे कोरडं असेल, जमीन ही हलकी ते मुरमाड असेल, जमिनीमध्ये ओलावा नसेल तर अशा वेळेस आपल्याला आधी छाटणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ethrel फवारणी करायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जो काही दुसरा प्रश्न होता की आंबे बहारामध्ये रिफिल काडी ठेवायची का पेन्सिल काडी ठेवायची, सुरुवातीला आपण रिफिल आणि पेन्सिल काडीमधला फरक बघू.
पेनामधली जी काही रिफिल असते त्या आकाराची जी काही काडी असते तिला रिफिल काडी म्हणतात आणि पेन्सिलच्या आकाराची जी काही काडी असते तिला आपण पेन्सिल काडी म्हणतो. साधं सोपं लॉजिक आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर देखील मागच्या ज्या दोन कंडिशन सांगितल्या त्यावरतीच अवलंबून आहे. जर आपल्या इथे वातावरणामध्ये 60% वरती आर्द्रता असेल, जमीन काळी असेल, पाऊस आलेला असेल किंवा येणार असेल, जमिनीमध्ये ओलावा असेल तर अशा वेळेस आपल्याला बागेमध्ये रिफिल काडी ठेवायची आहे. छाटणी करत असताना नॉर्मल टॉपिंग करून आपल्याला घ्यायची आहे आणि मध्ये जे काही गर्दी करत असलेले वॉटर शूट असेल ते आपल्याला काढून घ्यायचे आहे, जेणेकरून सूर्यप्रकाश आतमध्ये मेन काडीवरती पोहोचेल. त्यामुळे मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला रिफिल काडी बागेमध्ये ठेवायची आहे आणि छाटणी करत असताना नॉर्मल टॉपिंग करून आतले वॉटर शूट आपल्याला काढायचे आहे. या उलट जर आपल्या इथे वातावरणामध्ये आर्द्रता नसेल, वातावरण कोरडं असेल, जमीन हलकी मुरमाड असेल, जमिनीत ओलावा नसेल तर अशा वेळेस आपण रिफिल काडी काढून टाकली तरी चालेल. पेन्सिल काडी आपल्याला बागेमध्ये ठेवायची आहे. या वातावरणातील परिस्थितीनुसार आपल्याला छाटणी करत असताना असा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, छाटणी करत असताना ज्यावेळेस आपल्या बागेमध्ये लेबर येतात त्यावेळेस आपल्याला प्रमुख काळजी घ्यायची आहे, जेणेकरून कुठल्याही रोगाचा, बुरशीजन्य रोगांचा किंवा तेलकट डागांचा प्रादुर्भाव पुढे आपल्याला होणार नाही. ज्यावेळेस आपल्या डाळिंब बागेमध्ये छाटणीसाठी लेबर येतील त्यांच्या ज्या काही कैच्या असतात त्या कैच्या आपल्याला सॅनिटाईज करून घ्यायच्या आहे. 10 लिटर पाण्यामध्ये 50 मिली डेटॉल टाकून आपल्याला त्या डेटॉलच्या पाण्यामध्ये त्यांच्या ज्या काही कैच्या असतील त्या आपल्याला बुडवून घ्यायच्या आहे, सॅनिटाईज करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच लेबरला छाटणीसाठी डाळिंब बागेमध्ये पाठवायचं आहे. कारण जे काही लेबर मागच्या डाळिंब बागेमध्ये छाटणी करून आलेलं असतं आणि त्या बागेत जर बुरशीजन्य रोगांचा, तेलकट डागांचा जर प्रादुर्भाव असेल तर तोच प्रादुर्भाव आपल्याला छाटणीच्या माध्यमातून आपल्या डाळिंब बागेमध्ये होऊ शकतो. त्यामुळे छाटणीसाठी लेबर आल्याबरोबरच आधी त्यांच्या कैच्या सॅनिटाईज करून घ्यायच्या, डेटॉलच्या पाण्यामध्ये 10 लिटर पाण्यामध्ये 50 मिली डेटॉल टाकून त्या सॅनिटाईज करायच्या आणि त्यानंतरच लेबरला छाटणीसाठी डाळिंब बागेमध्ये पाठवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, छाटणी झाल्याबरोबरच आपण छाटणी करत असताना ज्या काही जखमा होतात तर त्या जखमांमधून देखील बुरशीजन्य रोगांचा किंवा तेलकट डागांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तर त्या जखमा सॅनिटाईज करण्यासाठी आपल्याला फवारणी करायची आहे. तर फवारणी करत असताना आपण बोर्डोचा वापर करू शकतो, कॉपरचा वापर करू शकतो किंवा हायड्रोजन पेरॉक्साईडचा वापर करू शकतो. बोर्डो किंवा कॉपरचा वापर करत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर वातावरणामध्ये आर्द्रता असेल, मॉइश्चर असेल तर अशा वेळेसच बोर्डो आणि कॉपरचा वापर करा, अन्यथा त्यामध्ये आपण हायड्रोजन पेरॉक्साईडचा देखील वापर करू शकतो. कारण मित्रांनो, कॉपरयुक्त बुरशीनाशकांची फवारणी करत असताना जर त्यांना आर्द्रता किंवा मॉइश्चर जर भेटलं तर त्यातून क्युप्रेसन रिलीज होतं आणि ते चांगल्या पद्धतीने बुरशीनाशक म्हणून काम करतं. जर आपल्या इथे वातावरणामध्ये आर्द्रता, मॉइश्चर असेल तर अशा वेळेसच बोर्डो किंवा कॉपरचा वापर करा, अन्यथा बाग सॅनिटाईज करण्यासाठी हायड्रोजन पेरॉक्साईडचा वापर करायचा आहे. 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन हायड्रोजन पेरॉक्साईडचा बाग छाटणी झाल्याबरोबर लगेच आपल्याला फवारणी करायची आहे. अशा पद्धतीने जर आपण छाटणी व्यवस्थापन केले तर नक्कीच आपल्याला पुढे बहार व्यवस्थापनामध्ये बाग आपली चांगली फुटणार आहे, मादी कळी देखील आपल्याला चांगली भेटणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, छाटणी झाल्यानंतर जर आपण ethrel फवारणी करणार असू तर इथ्रेलचे प्रमाण हे नैसर्गिक पानगळीनुसारच घेतले गेले पाहिजे. बऱ्याच वेळेस व्हिजिट करत असताना शेतकरी म्हणतात की आम्ही ethrel फवारणी केली आणि तरी देखील पानगळ झाली नाही. बऱ्याच वेळेस शेतकरी बांधव तर दोन वेळेस डबल ethrel फवारणी करत असतात, तर याचा देखील आपल्या डाळिंब बागेवरती, काडीवरती कुठेतरी विपरीत परिणाम होत असतो. त्यामुळे ethrel फवारणी करत असताना अशा कुठल्या 10 प्रमुख काळजी आहेत की ज्या घेतल्याने आपली डाळिंब बागेची पानगळ ही अतिशय चांगल्या पद्धतीने होते. या संदर्भातील म्हणजेच इथ्रेलच्या आपल्या डाळिंब बागेतील कार्य, इथ्रेलचे नैसर्गिक पानगळीनुसार प्रमाण आणि ज्या 10 प्रमुख काळजी आहेत ज्याच्याने आपल्या डाळिंब बागेतील पानगळी अतिशय चांगल्या पद्धतीने होते, या संदर्भातील संपूर्ण PDF आपण आपल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना दिलेली आहे. जर आपल्यालाही ती PDF हवी असेल तर आपण आपल्या ॲग्रो किसानच्या 9359148143 या क्रमांकावरती संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअपला देखील ethrel फवारणी नियोजन असा मेसेज करू शकता, जेणेकरून ती PDF आपल्याला उपलब्ध होईल. या PDFचे शुल्क हे 33 रुपये आहे. ते पेड केल्यानंतर आपल्याला ती PDF ही उपलब्ध होईल. तर मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीने छाटणी व्यवस्थापन आणि ethrel फवारणी नियोजन केलं तर नक्कीच आपली पुढे बाग ही चांगल्या पद्धतीने फुटणार आहे आणि मादी कळी देखील आपल्याला चांगली मिळणार आहे. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डाळिंब पिकाला ethrel फवारणीनंतर पहिले पाणी देताना कुठली काळजी घ्यायची आहे, पहिले पाणी किती आणि कसे द्यायचे आहे, तर या संदर्भातील आपण माहिती घेणार आहोत. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा. आपण जर आपल्या Agro Kisan या युट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.